Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. विधानसभा निवडणुकांपूर्वी मोठ्या हालचाली सुरू. शेतकरी कर्जमाफी होणार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची विधानसभेपूर्वी घोषणा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर विधानसभेपूर्वीच निर्णय करण्यात यावा असं ठरलं. लोकसभा निवडणुकीत फटका पडल्यानंतर शेतकरी नाराज राहू नये याची काळजी घेतली जाते. सर्वच राजकीय पक्षांना आता विधानसभेचे वेध लागलेत. गेल्या काही दिवसांपासून सरकारच्या धोरणांवर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यामध्ये कांदा निर्यात धोरण, दुधाचे पडलेले भाव, शेतमालाचे कोसळलेले दर, रासायनिक खते, बियाणांच्या वाढलेल्या किमतींमुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. लोकसभा निवडणुकीत सरकार विरोधातील या असंतोषाचा भडका उडल्याचं दिसलं. नगर, नाशिक, माढा, सोलापूरसह अनेक मतदारसंघात शेतकऱ्यांचा हा उद्रेक महायुतीच्या पराभवासाठी जबाबदार ठरल्याचं विश्लेषण आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वीच शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महायुतीकडून अनेक उपाययोजना हाती घेण्यात येत आहेत. यामध्ये कर्जमाफीचाही समावेश असू शकतो असं म्हटलं जात आहे.